Hotel Girija, शुद्ध शाकाहारी रेस्टॉरंट, रुचकर आणि घरगुती पद्धतीचे महाराष्ट्रीयन जेवण, राहण्यासाठी उत्तम आणि दर्जेदार सोय, बँकवेट्स आणि party hall, Girija adventure park तसेच ई व्हेकल चार्जिंग स्टेशनची सोय. आमचा पत्ता लेण्याद्री रोड, गोळेगाव, जुन्नर. शेतकरी बंधूंनो, गव्हाचं काड जाळू नका, कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे यांचं आवाहन. रब्बी हंगाम संपत आल्यामुळे अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यामध्ये गव्हाची सोंगणी तथा काढणे मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहे. शेतकरी यासाठी हार्वेस्टर यंत्राचा उपयोग करत आहेत. हार्वेस्टर यंत्रामुळे वेळेची बचत होते, खर्च कमी लागतो आणि मजुरांच्या त्रासापासून सुटका होते, अशी सर्वसाधारण अभिप्राय शेतकरी देत आहेत. गव्हाच्या हार्वेस्टर साहाय्याने सोंगणी तथा काढणी केल्यानंतर शेतामध्ये गव्हाचा काड शिल्लक राहतो. बहुतेक शेतकरी हा गव्हाचा काड जाळून टाकत आहे. गव्हाचा काड हे सेंद्रिय पदार्थ आहे. ते जमिनीमध्ये गाडल्यास जमिनीची सुपीकता वाढते आणि उत्पादन विविध पिकांचे वाढण्यास मदत होते. सेंद्रिय पदार्थ हा जमिनीचा आत्मा आहे. दिवसेंदिवस जमिनीमध्ये सेंद्रिय पदार्थ कमी होत आहेत. तसेच जाळ केल्यामुळे जमिनीतील उपयुक्त जीवाणू जळून जातात आणि त्यामुळे जमिनीचा कस कमी होतो. यासाठी शेतकरी बंधूंनी गव्हाचं काड जाळू नये, तो शेतातील जमिनीमध्ये गाढावा, असे आवाहन कृषी शास्त्रज्ञ डॉक्टर अशोकराव ढगे यांनी केले आहे.
आणि मी गव्हाचं पीक केलं होतं, आम्ही हार्वेस्टरने काढून टाकलं. मी तुला प्रश्न विचारेन, हे आज उत्तर सांगतो. आणि आता जो काड आहे तो आम्ही जाळून टाकला, त्याचा आम्हाला काहीच फायदा म्हणजे तोटा काही माहिती नसल्यामुळं आम्ही जाळला.
काही फायदा नाही. हां,
चला. हं.
शेतकरी बंधूंनो, आपण भेंडा गावातील नेवासा तालुक्यातील शिवारात आलेलो आहोत. आता सध्या गव्हाची काढणी सोंगणी जोरात चालू आहे आणि काही शेतकरी गव्हाच्या सोंगणीनंतर, गव्हाच्या काढणीनंतर हा जो शेतामध्ये काड उभा राहतो तो जळून टाकत आहे. तर मित्रा, तुझं नाव काय आहे?
माझं नाव जॉन सुरेश बोलक, राहणारा सौंदळा, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.
हां हां तू किती गहू केला होता इथं?
मी एक एकरभर गहू केला होता.
बरं, मग तू नंतर हार्वेस्टरने त्याची काढणी केली,
हार्वेस्टरने मी हे केला, गहू काढला.
हां तयार केला. मग आता तू एक गव्हाचं काड जे शेतात राहिलं होतं ते का जाळलं?
त्याचा मला काही फायदा नसल्यामुळे मी जाळून टाकला.
नाही शेतकरी मित्रांनो, ह्या काडाचा शेताला फार फायदा आहे. जर आपण हे काड शेतामध्ये जा गाडलं तर त्याचं खत तयार होत असतं, सेंद्रिय खत. जसं आपण कंपोस्ट खत असतं, शेणखत असतं, त्याप्रमाणे त्याचं खत तयार होतं. परंतु यांनी हे का जाळून टाकलं. दुसरं म्हणजे जीवाणू असतात जमिनीमध्ये आणि ते हे जीवाणूच्या उष्णते म्हणजे पेटवून दिल्यानंतर जी काही उष्णता तयार होते त्यामुळे जळून जातात आणि याच्यामुळे जमिनीची सुपीकता कमी होते आणि जमिनीचा कस जातो आणि पुढच्या पिकावर त्याचा वाईट परिणाम होतो. तेव्हा मी या ठिकाणी शेतकरी बंधूंना आवाहन करतो की बाबांनो, गव्हाचा काड जाळू नका, गव्हाचा काड जाळू नका. तुला पटलं का रे बा भैया?
हां, तर सांगायची काय की हे सेंद्रिय पदार्थ आहेत. हे सेंद्रिय पदार्थ आपण जमिनीत गाडले पाहिजे. जसं आपण शेणखत टाकतो, कंपोस्ट खत टाकतो, तसाच उपयोग ह्या काडाचा होऊ शकतो. शिवाय हा काड कुजायला फार सोपा आहे. तर एका नांगरटीमध्ये जर गाडला आणि एक पाऊस जरी झाला तरी हा सहजपणे कुजून जातो. आणि धन्यवाद, नमस्कार. करा.
India twenty four news express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज.